हॅलो फॅमिली, गौरी आगमनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या जेवणात काय आहे चला मग बघूया. आज बनवलं आहे कांद्याची पात. मस्त कोवळी अशी कांद्याची पात भेटली होती. तर मटकीची डाळ जी असते ना आपली मटकीची डाळ, मठाची डाळ म्हणतात त्याला, मटकीची डाळ, थोडासा शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि लसूण टाकून मस्त अशी सुकी कांद्याची पात बनवली आहे. त्यानंतर इकडे बनवली आहे मसाला भेंडी. मुलांची जेवणं झाली आहे, भेंडी थोडीशी शिल्लक राहिली आहे आता. तर मस्त शेंगदाण्याचा कूट, धनाजिरा पावडर आणि मसाला घालून मसाला भेंडी बनवली आहे. आणि मस्त कोवळी अशी भेंडी होती, पाव किलोच आणली होती. आणि इकडे झाल्यात आपल्या चपात्या करून. बाप्पाला पण आपण नैवेद्य दाखवतो भाजीपोळीचा, रोज काही जी भाजीपोळी असेल ती. आणि सकाळी आरतीच्या वेळेस आहे ना थोडासा शिरा बनवला होता बाप्पाला प्रसादासाठी. तर असा आहे आजचा आपला स्वयंपाक. किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून सगळं आवरून झालं आहे, मुलांची जेवणं झाली आहे, आता आम्ही दोघं जेवायचं राहिलो आहे.